नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त अतिशय सोपे आणि सुंदर 5 ओळींचे मराठी भाषण. सर्वांना नमस्कार. माझे नाव समर्थ आहे. आज 14 एप्रिल म्हणजेच भारतीय संविधानाचे जनक भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. सर्वप्रथम आपल्या सर्वांना भीमजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे लहानपणापासूनच अत्यंत हुशार व महत्त्वाकांक्षी विचारांचे होते. त्यांना अभ्यासाची आवड असल्याने त्यांनी अनेक पदव्या संपादन केल्या. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा क्रांतिकारी संदेश त्यांनी जनतेला दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दलितांना सामाजिक न्याय मिळवून देण्यासाठी खूप प्रयत्न केले. तसेच ते आपल्या भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आहेत. अशा या महामानवाचे 6 डिसेंबर 1956 रोजी महापरिनिर्वाण झाले. अशा या महामानवाला माझे कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.